अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि व्हिडिओला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता तीस एप्रिल ते सहा मे सहा मेला स्वामींची पुण्यतिथी आहे. तर तीस एप्रिल ते सहा मेपर्यंत स्वामीचा गुरुचरित्र पारायणचा सप्ताह सुरू होत आहे. तर ज्या कोणी ताई गुरुचरित्र पारायणला बसणार आहेत किंवा गुरुचरित्र पारायण केंद्रामध्ये बसणार आहेत किंवा गुरुचरित्र पारायण घरी सुरुवात करणार आहेत तर त्यांच्यासाठी आणि ज्या कोणी ताई नवीन आहेत, बघा गुरुचरित्र पारायण बऱ्याच वेळे बऱ्याच ताईंनी केलेलं आहे, ज्या ताई कोणी नवीन आहेत तर त्यांच्यासाठी छोटी अशी गुरुचरित्र पारायणाच्या अटी व नियमाची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्याच्या आधीच तर आता उद्यापासून जर आपल्याला गुरुचरित्र पारायणची सुरुवात करायची असेल तर त्याच्या आदल्या दिवशीच आपल्याला पाच नैवेद्य करायचे असतात. तर पाच नैवेद्य करायचे, तर एक नैवेद्य आपण गाईला दाखवायचा आणि बाकीचे चार जे आहेत ते कुत्र्यांना खाऊ घालायचे. तर आस त्याच्या तर हे का खाऊ घालायचे की आपण त्यांच्याकडून आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत असे आपल्याला त्यांना सांगायचं असतं आणि त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला आदल्याच दिवशी पाच नैवेद्य करून गाईला आणि कुत्र्यांना खाऊ घालायचे आहेत. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला लवकर ब्रह्ममुहूर्ताचे बघा, आपण जर आदल्या दिवशी पण पूजा मांडणी करून ठेवली तर आपल्याला सोपं जाईल आणि जर पहाटे लवकर उठून पण पूजा मांडणी केली तरी पण जमेल. तर बघा, आता लवकर ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला आपल्याला उठायचं आहे, जेणेकरून सकाळचं वातावरण एकदम शांत असतं, काही आवाज नको, काही शोर नको, सगळं शांत वातावरण असतं आणि आपल्या वाचण्याला पण मन जातं. आणि दुपारच्या टायमिंगला जर असं आपल्याला वाचायचं म्हणलं तर बाहेरचा आवाज येतो, आपल्याला आळस येतो, झोप येते, त्याच्यामुळे आपण ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगलाच हा ग्रंथ वाचायचा आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानलेला आहे, गुरुचरित्र पाचवा वेद आहे. तर हा एक दिव्य ग्रंथ आहे, जेणेकरून आपण आपण वाच ग्रंथ तो गा ग्रंथाचं पारायण करणार आहोत तर आपण हे खूप भाग्यवान व्यक्ती आहोत की आपण गुरुचरित्र पारायणचं पारायण करणार आहोत. तर बघा, सकाळी लवकर उठायचं ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगवर. तर त्याची प पूजा मांडणी कशी करून घ्यायची बघा, चौरंग घ्यायचा, त्याच्यावर आपल्याला लाल किंवा पिवळ्या कलरचं ब्लाऊज पीस हातरायचं आहे आणि त्याच्यावर स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तो स्वच्छ धुवून स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करून आपल्याला ती मूर्ती तिथं स्थापन करायची आहे, ठेवायची आहे चौरंगावर. आणि सुपारी किंवा गणपतीचा पण सुरुवातीला अभिषेक गणपतीचा अभिषेक करून घ्यायचा आहे, गणपती पण तिथं ठेवायचा आहे, पाण्यावर ठेवायचा आहे, विड्याच्या पानावर. आणि नंतर आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर. बघा, आपल्याला संकल्प करून गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करताना आपल्याला संकल्प करायचा आहे. तर एक नारळ आणि खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळ जर आपल्या कुठे केंद्र असेल किंवा दत्त मंदिर असेल तिथं जाऊन आपण ती नारळ आणि खडीसाखर ठेवून जर आपल्या मनात जर काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला दत्त महाराजांना सांगून ते खडीसाखर आणि नारळ तिथं ठेवून त्यांच्या चरणापाशी ठेवायचं आहे. खडीसाखर, नारळ आणि एक फूल. तर इथून आपण गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करायची आहे. तर मांडणी केली, चौरंग ब्लाऊज पीस पिवळा किंवा लाल अंथरायचा आहे, त्याच्यावर पूजा मांडणी करायची आहे चांगली छान अशी. आणि फोटो किंवा मूर्ती, फोटो पण असला मूर्ती पण असली तर दोन्ही पण चालतं. आणि <clears throat> छोटासा स्वामींना पाणी पेला, पाण्याचा पेला आपल्याला झाकून ठेवायचा आहे चौरंगावर. आणि एका वाटीमध्ये खडीसाखर, नैवेद्यासाठी खडीसाखर ही आपल्याला दररोज सात दिवस ठेवायची आहे. आणि ग्रंथाची पूजा करायची आहे. आणि बघा, ग्रंथ एक पहिल्या दिवशी ग्रंथ ज्या जागेत आपण ठेवचाल त्याच जागी ग्रंथ हा सात दिवस आपल्याला तिथंच ठेवायचा आहे, अजिबात त्याला हालू द्यायचं नाही. तर आणि आपल्याला शंख जर असेल तर शंख पण चौरंगावर ठेवायचा आहे, घंटी ठेवायची आहे, आपली जपमाळ ठेवायची आहे. तर ह्याचं सर्वांचं आपल्याला तिथं छान अशी पूजा मांडणी करायची आहे. आणि पूजा मांडणी झाली की बघा आता ह्याचे नियम व अटी काय आहेत. तर आपल्याला कांदा लसूण वर्ज्य आहे. बघा, आपण जर गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत तर आपल्याला सात दिवस कांदा लसूणाची भाजी खायची नाही, कडधान्य खायचे नाही, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ, ज्या काही डाळी आहेत, तांदूळ हे आपल्याला काहीही खायचं नाही. पालेभाज्याच खायच्या आहेत आपल्याला. बघा, मेथीची भाजी असो, बटाटा असो, भेंडी असो, ज्या काही गवारीची शेंग असो, ज्या दुसऱ्या दही, दूध आणि ताकसुद्धा आपण खाऊ शकतो, पण त भात खायचा नाही आणि कडधान्य जे काही आहे ते खायचं नाही. आणि पहिल्या दिवशी जर आपण चपाती खाल्ली तर सात दिवस आपल्याला चपातीच खायची आहे. आणि दुस जर सा पहिल्या दिवशी भाकरी खाल्ली तर आपल्याला सात दिवशी ही भाकरीच खायची आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि सात दिवस आपल्याला पालेभाज्या खायच्या आहेत आणि एक ते एकच धान्याची चपाती किंवा भाकर खायची आहे. आणि परान्न आपल्याला वर्ज्य करायचे आहे. बाहेरचं कुठलंही आपल्याला सात दिवस खायचं नाही, पाणी प्यायचं नाही, बाहेरचं खायचं नाही, फक्त आपल्या स्वतःच्याच घरचं आपल्याला सात दिवस खायचं आहे. आणि कडक ब्रह्मचर्याचं पण पालन करायचं आहे. मांसाहार वर्ज्य, मांसाहार पण आपल्याला सात दिवस करायचा नाही, आपल्या घरातसुद्धा बनवायचा नाही, आपण तर बनवून द्यायचाच नाही, घरातसुद्धा आपल्या सात दिवस गुरुचरित्र पारायण असताना आपल्याला मांसाहार घरातसुद्धा करू द्यायचा नाही. आणि आपली व्यक्ती पण बाहेर खाणार नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तर अश असे नियम आहेत. आणि सात दिवस आपल्याला दिवाणवर किंवा कॉट कॉटवर किंवा सोफ्यावर आपल्याला झोपायचं नाही. खाली चटई अंथरून आपलं सेपरेट अंथरूण करून आपल्याला सात दिवस झोप खालीच झोपायचं आहे. आपापलं अंथरूण बाजूला लावून ठेवायचं आहे. तर असे नियम आहेत गुरुचरित्र पारायण करताना. तर असे नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचा आहे. आणि सात आपण बघा, आता आपण माणूस आहोत, आपल्या तोंडातून काहीतरी अपशब्द निघतात, आपल्या मनात काहीतरी वाईट विचार येतात, तर सात दिवस हे वाईट विचार आपल्याला येऊ द्यायचे नाहीत. तर असे बघा गुरुचरित्र पारायणामध्ये आणि आपल्याला बाहेरचं पण खायचं नाही, परान्नवर्ज्य आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. तर अशा ह्या अटी आणि नियम आहेत ह्याच्यामध्ये. आणि गुरुचरित्र पारायण करताना गुरुचरित्र पोथी आपण ज्या वेळेस उघड चालतात त्यात सग सगळे असा काही नियम तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेले आहेत की पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे, तिसऱ्या दिवशी किती वाचायचे, असे सात दिवस किती अध्याय वाचायचे आहेत त्याच्यात सगळे तुम्हाला नियम दिलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. आणि सुरुवातीला कशापासून गुरुचरित्र पारायणाची सुरुवात सुरुवातीपासून कशापासून करायची हे सुद्धा नियम तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व काही दिलेले आहेत. तर व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे गुरुचरित्र ग्रंथामध्ये जे काही नियम दिलेले आहेत सगळे नियम हे तसेच तुम्हाला सांगितलेले आहेत, तर त्याचप्रमाणे आपल्याला ते नियम पाळायचे आहेत. आणि गुरुचरित्र पारायणाला नैवेद्य कोणता दावायचा पोथीला, तर बघा आपण जे काही लसूण कांदा नसलेले जे काही भाज्या खाणार आहोत, ज्या काही चपाती वगैरे का काही खाणार आहोत, तर तोच नैवेद्य आपल्याला सकाळ संध्याकाळ पोथीला गुरुचरित्र पारायणाला आपल्याला दाखवायचा आहे. आणि सात दिवस आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी आरती करायची आहे. मग बऱ्याच ताई जॉबला जातात, कोणी घरगुती कामं असतात, तर आपण संसारिक माणसं आहोत, आपल्या घरी मागे खूप कामं असतात, तर एक दोन वेळेस आरती करणं नाही झाली तर एक वेळेस का होईना आपल्याला आरती करायची आहे. तर बघा दत्त महाराजांच्या चार ज्या आरत्या आहेत त्या सकाळी पण आरती करायची आहे, संध्याकाळी पण आरती आहे. आणि जो काही आपण आपण जेवणात आपण जेवणार आहोत तर तो नैवेद्य आपल्याला सकाळी पण दाखवायचा आहे आणि संध्याकाळी पण दाखवायचा आहे. आणि स्वामी महाराजां आता नैवेद्याचं झालं, आरतींचं झालं, तर आता बघा आपल्याला संध्याकाळी झोपताना विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे. दररोज सात दिवस आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तर हे का करायचं आहे, तर बघा आता आपण किती पण केलं तर माणूस आहोत, आपल्या मनात इतरांबद्दल कधी ना कधी आपण किती पण प्रयत्न केला तर लवकर आपल्या वाईट सवयी जात नाही. तर आपल्या इतरांच्या मनाबद्दल असा विचार येतो, बघा तो असला आहे, ती असली आहे, किंवा इतरांच्या आपल्या मनात जे वाईट विचार येतात तर ते वाईट विचार शक्यतो आपण येऊच द्यायचे नाही. आणि जर आपल्याकडून काही चुका झाल्या, जी काही चूक झाली तर ती चूक आपण विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं, जेणेकरून आपल्या मनात जे वाईट विचार, जे काही चूक झाली ते वाईट विचार हे निघून जातील. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाची गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर अशी माझी साधी आणि सोपी जी काही मला माहिती आहे मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर बघा, गुरुचरित्र पारायण करायच्या आधी असं वाटतं की खूप अवघड आहे, खूप अडचणी आहेत, आपल्याला होत नाही, शक्य नाही, याचे नियम अटी खूप आहेत. पण हो, नियम अटी आहेत तरी पण आपण मन शांत ठेवून आपण आपल्याला हे करायचं आहे. बघा, पहिल्या वेळेस अवघड जातं, दुसऱ्या वेळेस अवघड जातं आणि तिसऱ्या वेळेस एकदम सोपं जातं. नक्की करा.